पनवेल ग्रामीण भागात रोजच वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याच्या समस्या वाढत आहेत. पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे थोडा पाऊस पडला की तासन तास वीज गायब होत आहे. नुकतेच गुरुवारी सकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान उसरली बुद्रुक गावातील मुख्य रस्त्यावर विजेचे पोल वाकल्याने चालू विजेची लाईन जमिनीपासून काही अंतरापासून खाली आल्या व जोरात स्पार्क होऊ लागला. त्या दरम्यान शाळेची गाडी मुलांना घेण्यासाठी गावातून जात असताना त्यांनी गाडी साईडला घेऊन थांबवली. सकाळची वेळ असल्याने तिथे जास्त वर्दळ नव्हती. विशेषतः तिथे महिला पाणी भरण्यासाठी जात असतात व त्या रस्त्याने दिवसभर ये जा चालूच असते. नशीब कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही. जो पोल वाकला आहे तो पूर्णपणे खाली सडला आहे. असे अनेक पोल सडलेले आहेत. त्या विद्युत लाईनला कमीत कमी 40 ते 45 वर्ष झालेली आहेत. अनेक वेळा MSCBच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले आहे, तरी ते पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. जर काही यापुढे असं काही प्रसंग घडला व कोणत्याही प्रकारची हानी झाली तर याला MSCB व तेथील अधिकारी कर्मचारी जबाबदार असतील, असे तेथील ग्रामस्थांनी यावेळी बोलताना सांगितले.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.